Bhoomiputra News, वास्तव बातमी.
राज्य सरकारने दिलेले आरक्षण मान्य नसल्याने मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर उद्या चोवीस फेब्रुवारीपासून राज्यभरात आंदोलन सुरू होणार आहे. त्यात विरोधात बोलणाऱ्या छगन भुजबळ, विजय वडेट्टीवारांवर मनोज जरांगे संतापलेत. मराठ्यांनी मनावर घेतलं तर तुमच्या सर्वांचा सुपडा साफ करू शकतो, असा इशारा जरांगे यांनी दिला. जरांगे यांनी पत्रकार परिषद घेऊन आंदोलनाची दिशा सकल मराठा समाजाला सांगितली आहे. त्यानुसार तीन मार्च रोजी मोठं आंदोलन उभारण्यात येणार आहे. आता या आंदोलनावरून कायदेशीर लढाई सुरू झाली असून उच्च न्यायालयाने मनोज जरांगे यांना नोटीस पाठवली. जरांगे यांच्या आंदोलनाच्या भूमिकेवरून आता अनेक जण मनोज जरांगे यांच्या विरुद्ध भूमिका घेत आहेत. अजय महाराज बारसकर यांनीही जरांगे हेकेखोर असल्याचं म्हटलं, तर ओबीसी नेते छगन भुजबळ आणि विजय वडेट्टीवार यांनीही जरांगेंच्या भूमिकेवर त्यांच्यावर टीका केली आहे. दुसरीकडे ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी कायदेशीर विरोध करणारच असल्याचं स्पष्ट केलं. त्यानुसार जरांगे यांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर उच्च न्यायालयात सुनावणी झाली. त्यामध्ये न्यायालयाने जरांगे यांच्या आंदोलनावर प्रश्न उपस्थित केले आहेत. तसंच भूमिका स्पष्ट करण्याचंही न्यायालयाने बजावले आहे. मनोज जरांगे आणि मराठा आंदोलक समिती प्रस्तावित आंदोलन कसं करणार आहेत? आंदोलन हिंसक होणार नाही याची जबाबदारी ते घेणार का? राज्यात कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होणार नाही याची जबाबदारी घेणार का? या सर्व मुद्द्यांवर मनोज जरांगेंना सव्वीस फेब्रुवारीपर्यंत भूमिका स्पष्ट करा असे निर्देशच हायकोर्टाने दिले आहेत. महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.